पाकिस्तानमध्ये जो बलुची रिबेल ग्रुप्सनी जो हल्ला केला होता त्या हल्ल्यामध्ये भारताचा सहभाग होता अशा प्रकारचे आरोप पाकिस्तानी सैन्य आणि पाकिस्तान सरकार करत आहे. अर्थातच यामध्ये कुठलंही तथ्य नाही. आपण जर बलुची रेझिस्टन्स मुवमेंटचा जर इतिहास बघितला तर आपल्याला असं दिसतं की सत्तेचाळीस सालच्या आधी बलुचिस्तानला कधीही पाकिस्तानमध्ये सामील व्हायचं नव्हतं. त्यांना इंडिपेंडंट राहायचं होतं किंवा त्यांना ग्रेटर बलुचिस्तान हा पाहिजे होता. एवढंच नव्हे तर याशिवाय अठ्ठेचाळीस नंतर गेल्या पंच्याहत्तर वर्षामुळे कमीत कमी तीन वेळा बलुची लोकांनी उठाव केला, जो पाकिस्तानी सैन्य आणि पाकिस्तानी गव्हर्नमेंटच्या विरुद्ध होता, जो पाकिस्ताननी पूर्णपणे चिरडून टाकला. आणि आपण जर गेल्या दहा वर्षाचा इतिहास बघितला तर बलुची हे चायना पाकिस्तान इकॉनॉमिक कॉरिडॉरवरती पुन्हा पुन्हा हल्ला करतायत, कारण त्यांना असं वाटतं आहे की तिथे चीन आणि पाकिस्तान त्यांचं नुकसान करतं आहे, त्यांची संपत्ती लुटून नेतं आहे आणि यामुळे बलुचिस्तानचे दोन कोटी लोक हे पूर्णपणे पाकिस्तानच्या विरोधात आहे. एवढंच नव्हे तर आज हजारो बलुची युवक त्यांच्या घरातून गायब झालेले आहेत आणि असं मानलं जातं की त्याच्यातल्या शेकडोंना पाकिस्ताननी मारलेलं आहे. तर म्हणजे पाकिस्तान सैन्य, पाकिस्तानी सरकार आणि बलुचिस्तानचा लढा हा अनेक वर्षापासून सुरू आहे आणि याचा भारताशी काहीही संबंध नाही.